हॅलो नमस्ते. आज आपण प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचे शिवणकाम बघणार आहे. हे ब्लाऊज मी आधी कटिंग केलेल्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघून घ्या. आणि आज आपण अस्तर जोडून घेतलेला आहे आणि पंचकोनी गळा कटिंग करून तो पलटून घेतलेला आहे. आणि आता आपण हे शिवणकामचा व्हिडिओ बघणार. हे बघा, साईड पीस आणि हे कटोरी आपली प्रिन्सेस कटची कटोरी साईड पीसवर ठेवून जोडून घेऊ. पाव इंच किंवा अर्धा इंच आपली शिलाई मार्जिन जे आपण ज्या पद्धतीने घेतो ती घ्यायची आणि अशी पूर्ण जोडून डबल शिलाई घ्यायची. हे बघा, आपला हा पफ छान आलेला आहे. अशाच प्रकारे आपण हा दुसरेही जोडून घ्यायचं. व्यवस्थित गोल आकार कटोरीचा घ्यायचा आणि त्याच्यावर डबल शिलाई टाकून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपले हे कटोरी तयार झाली आहे प्रिन्सेसची. हे दोघे पार्ट्स तयार झालेले आहे. तर आपण इथे कट आपले हे टक्स, दोन टक्स देऊन घेऊ. दिले तरी चालता आणि नाही दिले तरी चालतील, हे ऑप्शनल आहे. हे बघा, आपण ह्या साईडने टक्स देऊन घ्यायचे. याच्याने प्रिन्सेसचं कटोरी छान येते. हे मोठ्या मापांसाठी असता, छोट्या 32-34 मापाला नाही घेतले तरी चालतं. आता आपलं हे 40चं माप आहे म्हणून मी टाकून घेतले टक्स, कारण आपले हे योगपट्टीचं नाही आहे, डायरेक्ट प्रिन्सेसवाला आहे. हे बघा, आपली ही कमरपट्टी हे जोडून घ्यायची आणि दाब शिलाई द्यायची आणि हे आपण आतमध्ये पलटून घ्यायची. नंतर याच्यावर तुरपाई करून घ्यायची. हे बघा, अशी आपली कमरपट्टी लावून घेतली आणि आपले हे बटनपट्टी शिद्यावर उलटं ठेवून जोडून घ्यायचं आणि आपली 1 किंवा 1.25 इंच राहील अशी पट्टी टाकून घ्यायची. हे बघा, ही अशी पट्टी तयार होते आणि जे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. हे बघा, आपली हे कटोरी तयार झालेली आहे. तशीच आपण दुसरीही तयार करून घेऊ. ही कमरपट्टी, ही पट्टी जोडून घ्यायची आणि तिच्यावर दाब शिलाई द्यायची. पुन्हा आपण तिला आतमध्ये पलटून घेऊ. आतमध्ये पलटवल्यावर नंतर याच्यावर तुरपाई करून घ्यायची.
आपली हे प्रिन्सेस ब्लाऊज आहे बिना योगपट्टीवालं आणि आपले याचं काचपट्टी लावून घेऊ आपण. ही शिद्यावर उलटी लावायची, शिलाई टाकून घ्यायची आणि दाब शिलाई ही द्यायची आणि आतमध्ये पलटून घ्यायचं. आतमध्ये पलटल्यावर दाब शिलाई द्यायची आणि ही जी पट्टी आहे हे पुन्हा पलटून घ्यायची. आणि इथे तुरपाई करायची असेल तर तुरपाईही करू शकता. म्हणजे आपलं एक्स्ट्राचं हे कटिंग करून घ्यायचं, व्यवस्थित छान फिनिशिंग येते. हे बघा आपले हे दोघी समोरचे भाग तयार झालेले आहे आणि आपली ही क्रॉसपट्टी ही मी तयार करून घेतलेली आहे आणि जो आपला समोरचा भाग आहे त्यावर हे जोडून घ्यायची. हे बघा आपण हे जोडून घेतले आणि कट दिले. कट दिले तर आपली पायपिंग लवकर पलटते. बघा अशा प्रकारे आपली पायपिंग व्यवस्थित हळूवार करायची, म्हणजे छान पायपिंग येते. हे बघा आपल्या समोरच्या भागाला एक साईडची पायपिंग तयार झालेली आहे. तशीच आपण या दुसऱ्या भागाची पायपिंग तयार करून घेऊ. आधी आपण ही पट्टी लावून घ्यायची, शिलाई टाकून आपण त्याला गोल, जिथे गोल भाग असतो तिथे कट द्यायचा. कट दिल्याने लवकर पलटते. आणि इथे थोडा आपण अर्धा इंचाचा एक्स्ट्रा ठेवून पलटून घ्यायचं आणि लॉक करून घ्यायचं मागे पुढे घेऊन. आणि आपले हे जे पायपिंग आहे हे पुन्हा तयार करायची. पायपिंग करताना व्यवस्थित हळूवार करायची, नवीनसाठी थोडं हळू करायची नवीनने, आणि ज्यांना सवय असते ते फास्ट करता. हे बघा आपले हे हुक लावू आपण तिथे नशन करून घेतलेलं आहे. हे व्ही आकाराचं टाकत आहे मी, आपण ते विणलेलेही करू शकता. हे बघा आपण हे हुक लावण्याचे व्ही आकाराचे टाकून घेतले. आणि बघा आपला पाठीमागचा गळा आहे पंचकोनी, हा आपण पलटून घेतलेला आहे. आणि आपण शोल्डर जोडून घेऊ. शोल्डर आपण हे अर्धा इंच जोडून घेऊ. आणि आपला जर पाठीमागचा गळा खोल असेल तर शोल्डरकडे उतार घ्यायचा.
म्हणजे समोरच्या भागाकडे उतार घ्यायचा, म्हणजे शोल्डर उतरत नाही. जसं पण आपण आधी शोल्डरकडे उतार घ्यायचा तर तो आपण खोल गळा असला पाठीमागचा तर गळ्याकडे उतार घ्यायचा पाव इंच, म्हणजे गळा उतरत नाही. आणि आपले ही बाही आपण हे मध्य सेंटरमधून लावलेली आहे. एक साईडने लावून घ्यायची, पुन्हा पलटून दुसऱ्या साईडने, आणि नंतर मग डबल शिलाई टाकून घ्यायची. हे बघा आपली ही बाही लावून तयार झालेली आहे. हे बघा व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये लागलेली आहे. तशीच आपण हे दुसरीही लावून घेऊ. सेंटरमध्ये ठेवून खोल भाग समोरून ठेवायचा आणि उंच भाग पाठीमागच्या साईडकडनं ठेवायचा. सेम आपण त्या बाहीसारखीच लावून घेऊ. सेंटरमधून एक साईडने जोडून घ्यायचं, नंतर दुसऱ्या साईडने, आणि पुन्हा दुसरी शिलाई पूर्ण जोडून घ्यायची. ही डबल शिलाई. हे बघा आपली ही दुसरी बाही लावून तयार झालेली आहे. आता आपण फिटिंग टाकणार. फिटिंग आपले 5.5 दंडघेर आणि आपले 40 आहे, तर त्याचा चौथा आपण 10 घेणार आणि इथे 8.5. ही सरळ रेष ओढून घेऊ आणि आपली फिटिंगची नशान लावून घेतलं. सेम आपण दुसऱ्या साईडनेही लावून घेऊ. इथे मी हे 8.5 लावलं आणि इथून 10 हे असं सरळ जोडून घ्यायचं आणि दंडघेर आपला हा 5.5 आहे, 5.5वर नशान लावून घ्यायचं आणि हे जोडून घ्यायची. ही आपली सरळ रेष येते. आणि आपला हा पाठीमागचा भाग आहे कमरे साईडकडचा, तिथे मी 8.5 घेतलं, दोघी साईडने नशान लावून घेतलं आणि पुन्हा हे आपण फिटिंग टाकणार. बघा हे खालचं नशान आणि वरच्या साईडचं नशान हे एकावर एक ठेवून शिलाई टाकून घ्यायची त्यावर नशांवर. हे बघा व्यवस्थित असं शिलाई टाकून घ्यायची. ही आपली फिटिंगची शिलाई आहे. आणि मी साईडला पुन्हा अजून एक शिलाई टाकून घेते हे, आणि जे आपलं एक्स्ट्राचं आहे ते असं कटिंग करून घेते आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. आणि जे आतमध्ये 2-3 शिलाई आपण ह्या टाकूनच घ्यायच्या. पुन्हा आपण दुसऱ्या साईडने सेम त्याच पद्धतीने फिटिंग टाकणार.
साईडने शिलाई टाकून घेऊ आणि जे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. आणि बघा, या अशा प्रकारे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे.